काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
बैठक नव्हती आमच्या तिघांची म्हणजे गुलाबराव पाटील साहेब, संजय राठोड साहेब आणि मी, आमची काल माननीय CM साहेबांची भेट होऊ शकली नव्हती आणि म्हणून आम्ही सहज भेटायसाठी आलो.
NDTV खाली घे ना. अरे बूम खाली घे तुझा.
आणि साहेब आता दिल्लीला जाणार आहेत दुपारनंतर. साहेबांशी चर्चा केली, त्याच्यापेक्षा वेगळं काय नाही, बैठक वगैरे असं काही नव्हतं.
मंत्रिमंडळासंदर्भात काही चर्चा झाली, काही नावं घेतली, काही संधी देणार आहे, परत काय बोलणं झालं?
नाही नाही, आम्ही तो विषय, हे बघा, शिवसेना हा पक्ष शिस्तबद्ध पक्ष आहे.
होय
वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, दिघे साहेबांनी आम्हाला पक्ष शिस्त शिकवलेली आहे आणि आमच्या पहिल्या आमदारांच्या बैठकीमध्ये आम्ही पक्षाचे सगळे अधिकार हे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी दिलेले आहेत, त्यामुळे ते निर्णय घेतील.
कुणाल, माझ्या फ्रेम मध्ये येतो.
आणि काल पक्षाची भूमिका, महायुतीतले एक मुख्य घटक पक्ष म्हणून शिवसेनेची भूमिका माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी काल पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलेली आहे. जी साहेबांनी भूमिका स्पष्ट केली तीच आमची सगळ्या आमदारांची
अजित सर, डोकं येतं पूर्ण टिपलं.
साहेब,
भूमिका आहे.
नवीन नावं असणार आहे?
मुख्यमंत्रीपदी मराठा चेहरा असावा ही मागणी होती, त्या दृष्टीने काही?
आता हे कसं आहे, समाजामधनं आता मराठा समाज असेल किंवा इतर समाज असेल, माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे त्यांचे मराठा समाजाचे विशेषतः प्रश्न सुटले नव्हते ते प्रश्न मागच्या 2-2.5 वर्षामध्ये या ठिकाणी आपण सोडवले. खूप सवलती दिल्या, मराठा समाजाला दिल्या, सकल मातंग समाजाला दिल्या, OBC समाजाला दिल्या. म्हणजे साहेबांनी कुठलाही घटक माननीय शिंदे साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये वंचित राहू दिला नाही, ठेवला नाही. सरळ हातानं सगळ्यांना या ठिकाणी त्यांनी दिलं. त्यामुळे प्रत्येकाला वाटणं साहजिक आहे. त्याप्रमाणे जर अशी चर्चा असेल तर ती लोकांसाठी ज्या नेत्यानं केलंय, अनेक वर्ष न झालेले प्रश्न सोडवले, त्यामुळे ती आपलेपणाची भावना आहे.
सर, जे स्वतःला शिवसेना
मुख्यमंत्री पदाचा दावा आपण सोडला, त्यांच्याकडे अजूनही अपेक्षा आहे आपल्या
पंतप्रधानांनी निर्णय सोडलेला आहे.
दावा सुटलेला नाही.
काल माननीय शिंदे साहेबांनी जी भूमिका स्पष्ट केली पत्रकार परिषद घेऊन याच निवासस्थानामधनं, ती पक्षाची भूमिका आहे.
महानगरपालिका निवडणुका
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
साहेब, महानगरपालिका, एक मिनिट, महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर आहेत पुढे. त्या दृष्टीनं शिंदे साहेबांचा चेहरा किती महत्वाचा ठरतो आणि ती देखील चर्चा आहे आता, कारण विधानसभेत जे यश मिळतंय.
मी सांगितलं ना आपल्याला की या संदर्भामध्ये सर्व अधिकार हे माननीय शिंदे साहेबांना आहेत, पक्षाचे, आमच्या आमच्या पक्षाचे. त्यामुळं शिवसेनेमधले काय निर्णय घ्यायचे, कशा पद्धतीनं पुढची वाटचाल करायची आणि कशा पद्धतीनं संघटना, पक्ष अधिक मजबूत करायचा, या बाबतीत माननीय शिंदेसाहेब जे धोरण ठरवतील, शिंदेसाहेब ज्याप्रमाणे पुढची कार्यवाही करायला आम्हाला सगळ्यांना सांगतील, त्याप्रमाणे पक्ष अधिक मजबूत करायचं काम माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केवळ मुंबईतच नाही, महाराष्ट्रामध्ये आम्ही करू.
साहेब, महानगरपालिका निवडणुका ज्या आहेत, महानगरपालिका साहेब.
बोला, बोला. नाही, बोला, बोला.
जे स्वतःला शिवसेना मानतात त्यांचे निर्णय.
अंबादास दानवे, अंबादास दानवे.
अरे भाई, अरे पुढे नको जाऊ.
अंबादास दानवे.